हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा व्हिडिओ जो आहे तो हरतालिकेचा आहे आणि हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर हरतालिकेची व्रताची कहाणी तुम्ही ऐकलेलीच असेल आणि मग आज सर्वजण काय करतात, हरतालिकेचं व्रत हे सर्वजण महिला मनापासून करतात. ते मी हरतालिकेच्या पूजेसाठी काय केलेलं आहे, साहित्य गोळा केलेलं आहे. तर इथे काय केलेलं आहे बघा, काय काय घेतलेलं आहे. मला जेवढं मिळालं तेवढं मी घेतलेलं आहे. बेलपत्र घेतलेले आहेत 21. तुम्हाला जेवढे भेटतील तेवढे घ्या. तुम्हाला 108 भेटले तर 108 घ्या, 51 घ्या, 21 घ्या, 11 घ्या, 7 घ्या किंवा 5 घ्या. तर मी घेतलेले आहेत. आता घेण्याचा काही विषय नाही आहे, कारण पूजा आपली कालच झालेली आहे. तर झालेली पूजा मी कशी केलेली आहे ती दाखवत आहे मी तुम्हाला. इथे मी पार्वती घेतलेली आहे, 5 विड्याची पानं घेतलेली आहेत, फुलं घेतलेली आहेत आणि 5 फळं घेतलेले आहेत. इथे 108 तांदूळ घेतलेले आहेत, साखर घेतलेला आहे, पिवळं लाल चंदन घेतलेलं आहे, अबीर घेतलेला आहे, कापूर, पंचामृत आणि भस्म, हळदी कुंकू, अगरबत्ती, वस्त्र घेतलेलं आहे, घंटी घेतलेली आहे, गोमूत्र, अगरबत्ती आणि धूप घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये राहिलेलं आहे केळीचं पान, आगाडा, हराळी आणि धोत्र्याचं नाही सॉरी, रुटीचं फूल राहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये वरील सर्व वनस्पतीचे पानं घेतलेले आहेत. त्यामध्ये चिंच आहे, जांभूळ आहे, अशोकाचं पत्र आहे, तसेच आंबा, जाम, सीताफळ हे सर्व पत्र त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत. आणि सगळ्यांची पानं त्याच्यामध्ये आंब्याची सुद्धा घेतलेली आहेत आणि अजूनसुद्धा बरेच काय काय पानं त्याच्यामध्ये आहेत. जास्वंदीचं सुद्धा आहे. आणि इथे मला वाळू काही भेटलेली नाही आहे आणि होती ती पण एवढी व्यवस्थित नव्हती. 20 रुपयाला एक ग्लास होता, पण ती पण मला एवढी व्यवस्थित वाटली नाही. धुवूनसुद्धा त्याच्यामध्ये नुसते खडे निघले असते, त्यासाठी मी ती वाळू घेतलेली नाही आहे. इथे मातीचं शिवलिंग तयार केलेलं आहे.
बाकी धोत्र्याचं फूल वगैरे सर्व घेतलेलं आहे. रांगोळी काढून घेतलेली आहे, चौरंग पाट ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला आसन टाकायचं आहे. काही पण आपलं एखादं वस्त्र जे आहे ते नसता मी केळीच्या पानावर केलेली आहे, कारण मला केळीच्या पानावर करायची होती आजची पूजा. कारण मी तुम्हाला शिवलिंगाचं कुठल्या पानावर कुठलं महत्त्व आहे ते मी सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर केळीचं पान मला छोटंसं नाही भेटलं, त्यामुळे मी मोठं जे होतं ना त्यामुळे सर्व पूजा जी आहे तीच मी केळीच्या पानावर मांडलेली आहे. पण त्याचं विसर्जन आहे ना ते आपल्याला दिवस म्हणजे रात्र होण्याच्या अगोदर करायचं आहे. ते आपण जर हे केलं तर. पण हे जे आहे ना तर आपण हरतालिकेचं एक रात्रभर ठेवू शकतो. तर त्यासाठी मी आपल्या मोठं केळीचं पान भेटलेलं आहे आणि त्यावरतीच पूजा केलेली आहे. इथे सर्वप्रथम आपल्या पार्वती मातेला मी स्थापित करून घेतलेलं आहे आणि गणपती बाप्पाची पूजा मी करून घेतलेली आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घेतलेली आहे अगोदर आणि आपली आरतीसुद्धा लावून घेतलेली आहे. आरतीला हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेल्या आहेत आणि गणपती बाप्पाला चंदनाचा, पंचामृताचा आणि जलाभिषेक करून घेतला, हळदी कुंकू वाहिली. तसेच आपली पार्वती माता आहे तिलासुद्धा हळदी कुंकू वाहिली. जे जाणव आहे ते आपल्या गणपती बाप्पाला घातलेलं आहे, हार घालून घेतला आणि नैवेद्य म्हणून साखर ठेवलेला आहे आणि पाणी फिरून दर्शन घेतलेलं आहे. तसेच पार्वती मातेला सुद्धा हळदी कुंकू लावून तिचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आपणही थोडंसं हळदी कुंकू लावून आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. तरी ते गणपती बाप्पाची पूजा झाली की आपल्याला लगे हात हे तुपाचे सुद्धा मी 2 दिवे तयार करून घेतलेले आहेत, ते सुद्धा लावून घेतलेले आहेत आणि लगेच आपल्याला आपल्या शिवलिंगाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तरी ते महादेवाला आपल्याला जे शिवलिंगावरती आपल्याला ज्यावेळेस अभिषेक करायचा आहे त्यावेळेस आपण जसा दरवेळेस आपल्या ह्याच्यामध्ये करतो, पात्रात करतो तसा नाही करायचा आहे. ह्यावेळेस आपल्याला जिथं आपण शिवलिंग स्थापन केलेलं आहे, जिथं आपण ठेवलेलं आहे तिथंच करायचं आहे आणि तो एवढा काळजीपूर्वक करायचा आहे, कारण आपण जी पूजा मांडतो तिथे आपण गणपती आणि पार्वती जी ठेवलेली आहे, पार्वती माता आपली, तर तिथे पाणी त्यांच्या खालीसुद्धा नाही गेलं पाहिजे, असा थोडं व्यवस्थित करायचं आहे. तर इथे आगाडा आणि हराळी गणपती बाप्पाला वाहून घेतलेले आहे. तसेच आपले जी हे आहेत ना शिवलिंग, त्यांना काय करायचं आहे, थोडासा पाण्याने जसा आपण छिडकारा मारतो ना तसा थेंब थेंब पाण्यानं, म्हणजे चमच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पण थोडं थोडं घ्यायचं आहे आणि अभिषेक आपल्याला करायचा आहे, कारण ते सर्व त्या शिवलिंगामध्ये मुरलं पाहिजे. जसं की वाळूचं असल्यावर तर जास्त करून पाणी नाही बाहेर येणार, तसंच मातीच्या ह्याच्यामध्ये पण नाही आलं पाहिजे, असं आपल्याला घ्यायचं आहे. तर मी तसंच केलेलं आहे, बाहेर नाही येऊन दिलेलं, एकदम म्हणजे त्याच्यामध्ये सामावून गेलेलं आहे सर्व. आणि जरी आलंच तर थोडंसं लगेच आपण पुसून घेऊया. मी पुसून घेण्याची तयारी केली पण तसं काही पुसून घेण्या इतकं बाहेर नाही आलेलं.
तर लगे आपल्याला अभिषेक झाला की जानवसुद्धा महादेवाला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर भस्म आपल्याला पण लावून घ्यायचं आहे आणि महादेवाला सुद्धा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही चंदनसुद्धा लावू शकता, अबीर लावून घ्यायचं आहे. अबीर, भस्म आणि चंदन महादेवाला प्रिय आहे. लाल चंदन आहे ते मी अभिषेकासाठी वापरलं आहे. पिवळं चंदन जे आहे ते गंध लावण्यासाठी वापरलेलं आहे. आणि त्यानंतर वस्त्रमाळ जी करून घेतलेली आहे त्याला मी हळदी कुंकू नाही लावलेली, कारण शुभ्र रंग हा महादेवाला प्रिय आहे, त्यासाठी शुभ्रच ठेवलेला आहे. आणि आपल्या गरुड घंटीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. घंटीच म्हणतात त्याला. आणि त्यानंतर जे आपण विड्याची पानं आणलेली आहेत ती विड्याची पानं ठेवायची आहेत. त्यावरती 5 फळं आपण जी आणलेली आहेत ती ठेवायची आहेत. आणि तुमच्याकडे असतील तर हळकुंड, सुपारी, वाटी वगैरे ते सुद्धा ठेवायचे आहेत. माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी ठेवलेलं आहे. आणि एक एक फूल वाहून घ्यायचं आहे त्याला आपलं आपण. एका चौरंगावरती एवढी व्यवस्थित पूजा होत नाही, भरपूर साहित्य आहे आणि व्यवस्थित मांडायचं म्हणल्यावर थोडं हे होतं. आणि शिवलिंगाच्या भोवती मी काय केलेलं आहे, शिवलिंगाच्या आकारासहित फुलं ठेवलेली आहेत. पण त्यानंतर सर्व वरी जे पण पत्र आहेत आपले पूजेसाठी घेतलेले तेवढे ठेवल्याच्या नंतर ते काही आपल्याला दिसून नाही आलेले. सर्व साईडनं फुलाचं डेकोरेशन सहित आपण करून घ्यायची आहे पूजा. आणि त्यानंतर आपल्याला पांढरं गुलाबाचं फूल, जे पण फुलं असतील ते वरून वाहून घ्यायचे आहेत. आणि ह्या पानावरती मी 5 फळं ठेवून घेतलेले आहेत. आणि शिवलिंगावरती सुद्धा फुल वगैरे अर्पण करून घेतलेले आहेत. तसेच आपलं सर्व फळाची वगैरे मांडणी झाली की आपल्याला पार्वती मातेची ओटी भरून घ्यायची आहे. रुटीचं फूल, धोत्रा वगैरे जे आहे ते सुद्धा याच्यावरती वाहून घ्यायचं आहे. आणि ओटी भरून झाली की आपण जे 108 तांदूळ, बेलपत्र जे आहेत ते सुद्धा वाहून घ्यायचे आहेत आपल्याला. ओटी ही पार्वती मातेच्या पुढे ठेवायची होती मला, पण साईडला ठेवलेली आहे मी, कारण तिथे बसत नव्हती पुढे. महादेवाची पिंड तिथे ठेवली होती मी.
आणि हो, तुम्हाला आज गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गणपती आणते वेळेस आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे, काय काय पूजा करायची आहे ती थोडक्यात आणि 2 मिनिटामध्ये सांगते. काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण गणपतीचं आगमन घरात करणार आहोत त्यावेळेस दोन्ही आपल्या दाराच्या दोन्ही साईडला एक हळदीचा आणि एक कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. तसेच गणपतीचं आपल्याला स्वागत करायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घेऊन त्याचे आपले जे गणपती घेऊन येतात त्यांच्या पायावरती टाकून त्यांचे पाय धुवायचे आहेत, गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्याची आरती औक्षण करायचं आहे. तसेच घरात मांडल्याच्या नंतर सुपारीची पूजा करायची आहे, ती तर मी तुम्हाला कालच सांगितलेली आहे, एक सुपारी जी बनवलेली आहे त्याची. तसेच आपल्याला जिथे गणपती बसवायचा आहे तिथे दोन्ही साईडला हळदी आणि कुंकवाचे 2 टिपके द्यायचे आहेत आणि ते टिपके दिल्याच्या नंतर दोन्ही साईडला 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. बस. आणि आपली जशी रेग्युलर साधी सोपी पूजा आणि छान सुगंधित फुलं वगैरे ते तर आपण सर्व घेतोच, फळं वगैरे सुद्धा घेतो. तसेच गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक वगैरे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत आणि अशी छान प्रकारे आपली पूजा करून घ्यायची आहे. तर चला, 1 मिनिटामध्ये तुम्हाला थोडीशी माहिती मी सांगितलेली आहे आणि आपली पूजा वगैरे ही सुद्धा झालेली आहे. बेलपत्र वगैरे वाहून घेतले, तांदूळ वगैरे सर्व साहित्य वाहून घेतलेलं आहे आणि आता सर्व पूजा आपली संपन्न झालेली आहे. आत्ता बाकी आहे आरती. तर आता आरतीच्या अगोदर प्रतीक्षानं सुद्धा काय केलेले आहे तर एक 5-7 बेलपत्र आणि एक एक जे पण पानफूल आहे ते वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर साहेबांनी सुद्धा काय केलेलं आहे, एक पानफूल वाहून दर्शन घेतलेलं आहे. तर चला, जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.